शेतकरी मित्रांनो, सबंध महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना आतुरता असलेली खामुंडी भविष्यवाणी भाकीत 2024 हे जाहीर झालेलं आहे. तब्बल 700 वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा खामुंडी भविष्यवाणी घटमांडणी भाकीत 2024, तर यामध्ये शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा होईल तर हे सांगितलेलं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र महिन्यामध्ये हे खामुंडी भाकीत 2024 सांगितलेलं आहे. तर यामध्ये अवकाळी पाऊस, गारपीट कशा पद्धतीने असेल, चैत्र महिन्यापासून तर फाल्गुन महिन्यापर्यंत पाऊस सांगितलेला आहे. दिशांनुसार पूर्व दिशेपासून तर ईशान्य दिशेपर्यंत आणि आग्नेय दिशेपासून तर वायव्य दिशेपर्यंत कशा पद्धतीने हवामानाचा अंदाज, पावसाचा अंदाज सांगितलेला आहे आणि पिकं कशा पद्धतीने येणार आहे, कोणत्या पिकांना मागणी जास्त प्रमाणे राहणार आहे हे देखील तुमच्या समोर सांगितलेलं आहे. त्यामुळं व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, कदाचित तुमच्याही शेतामधील पिकांचा यावर्षी फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण माहिती जाणून घेऊया चैत्र महिन्यापासून तर फाल्गुन महिन्यापर्यंत कशा पद्धतीने पावसाचा अंदाज आहे तर हा सांगितलेला आहे.
कोरडा, एकदम कमी.
चैत्र महिना कोरडा. वैशाख महिना
पाऊस, खूप पाऊस.
ज्येष्ठ महिना, ज्येष्ठ महिना अल्प पाऊस. आषाढ महिना,
आषाढ महिना मध्यम.
मध्यम पाऊस. श्रावण महिना
चांगला आहे.
भरपूर पाऊस. भाद्रपद महिना,
भाद्रपद भरपूर.
भरपूर पाऊस. अश्विन महिना कमी पाऊस. कार्तिक
भरपूर.
भरपूर पाऊस. मार्गशीर्ष महिना
भरपूर.
भरपूर पाऊस. पौष महिना
भरपूर.
भरपूर पाऊस.
माघ.
माघ महिना
लय पाऊस आहे का नाही? भरपूर पाऊस.
भरपूर पाऊस. फाल्गुन महिना
मध्यम.
थोडा पाऊस.
आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या लक्षात आला असेल की ह्या महिन्यानुसार पाऊस कशा पद्धतीने आहे. आता आपण जाणून घेऊया दिशांनुसार पाऊस.
दिशानुसार आता पाऊस. पूर्व दिशा मध्यम पाऊस. पश्चिम दिशा अरबी समुद्राकडून भरपूर पाऊस आहे. दक्षिण दिशा
कमी.
कमी पाऊस. उत्तर दिशा
कमी, मध्यम.
कमी पाऊस. ईशान्य दिशा
कमी.
कमी पाऊस.
आग्नेय दिशा सागर
आग्नेय दिशा पॅसिफिक महासागर भरपूर पाऊस.
आहे.
नैऋत्य दिशा
आहे, भरपूर आहे.
भरपूर पाऊस. हिंदी महासागर
कमी.
मध्यम पाऊस. वायव्य दिशा
भरपूर.
भरपूर पाऊस.
आता शेतकरी मित्रांनो, ह्या संपूर्ण दिशा तुम्हाला सांगितलेल्या आहेत, कशा पद्धतीने आपल्या भागामध्ये पाऊस पडणार आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता जी पिकं तुम्हाला सांगितलेली आहेत ना, ही पिकं कशा पद्धतीने असेल तर लक्षात घ्या, मराठवाडा, विदर्भ, संपूर्ण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि सबंध महाराष्ट्रामध्ये सोयाबीन हे पीक घेतलं जातं. सोयाबीन पिकासाठी अतिशय जबरदस्त हे वर्ष राहणार आहे. त्याच्यानंतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा देखील यावर्षी फायदा होणार आहे. कांदा, मिरची यांसारख्या पिकांना देखील यावर्षी भरघोस असं उत्पादन निघालेलं आपल्याला दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ह्या खामुंडी भविष्यवाणी 2024 मध्ये अजून एक महत्त्वाची प्रथा असते, तर ती म्हणजे हे जे काही घट मांडणी ही सांगितल्यानंतर आपल्याला एका पुडीमध्ये धान्य दिलं जातं आणि यांची जोडी अथवा एक धान्य एक्स्ट्रा, एक बी एक्स्ट्रा जर राहिलं तर ते कशा पद्धतीने असेल हे एकदा बघा.
आता तुम्ही हे जर पाहिलं असेल तर यामधून असं लक्षात येतं की आपल्याकडे जे काही धान्य दिलं जातं तर ह्या धान्याची जर जोडी असेल तर ह्या वर्षी पीक आहे तसंच असणार आहे. पण यामध्ये एक धान्य म्हणजे एक बी जर जास्त असेल तर ह्या वर्षी पिकामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी जे काही भेंडवळ भविष्यवाणी मी तुम्हाला सांगितली होती तशीच ह्याही वर्षी तब्बल 700 वर्षापासून चालत आलेली परंपरा म्हणजे खामुंडी भविष्यवाणी, खामुंडी भाकीत, खामुंडी घट मांडणी 2024. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही माहिती शक्यतो तुमचे मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप जे काय असेल यावर जास्त प्रमाणे पाठवण्याचा प्रयत्न करा, शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.